एक झेंडा दाखव 2 मिनिटं. गाड्या काढायला लावून दे. तुझं हो, आलो तिकडे. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भवानी.
साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी. दिघे साहेबांचा विजय असो. दिघे साहेबांचा.
साहेबांच्या विचाराची शिवसेना, तर त्याचप्रमाणे त्यांचे आनंद दिघे साहेबांचे व बाळासाहेब
चाललाय आणि वर्धापन दिन आहे, काय भावना आहे?
शिवसेनेच्या वर्धापन दिनासाठी आमच्या नाशिक जिल्ह्यातून टोटल 10 ते 15 हजार शिवसैनिक रवाना होत आहे. प्रत्येक विधानसभा वाईज आपण नियोजन केलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या गाड्या घेऊन नाशिककडून मुंबईकडे रवाना होत आहे. त्यांना आम्ही शहापूर येथे नाश्ता आणि जेवणाची सोय केलेली आहे शिवसेना नाशिकच्या वतीने. तरी त्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता शिवसेनेने घेतलेली आहे.